हिंदू मुस्लिमांना परत विचारलं की कोण हिंदू आहे, कोण मुस्लिम आहे. माझे जिजाजी होते, त्यांनी हात वर केला. अचानक हात वर केल्या केल्या त्यांच्या डोक्यात गोळीबार केला.
त्यांना शिक्षा एवढी झालीच पाहिजे आणि आमच्या घरातला करता माणूस गेले.
सरकारकडे एवढी मागणी.
माझे बाबाही तिथे गेले. माझे बाबाही बोलले की गोळी नका मारू म्हणून, आम्ही काही नाही करत. तर तिथेच त्यांनाही गोळी मारली माझ्यासमोर.
जम्मू काश्मीरमध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यात भारताने आपले सव्वीस नागरिक गमावले. कुठे पत्नीने आपल्या डोळ्यांदेखत पतीला शेवटचा श्वास घेताना पाहिलं, तर कुठे मुलांनी आपल्या वडिलांबरोबर आम्हालाही संपवा असं स्वतःच दहशतवाद्यांना सांगितलं. जम्मू काश्मीरमधल्या हल्ल्यानंतर आता एक एक वेदनादायी कहाण्या समोर येत आहेत. त्यातलीच एक कहाणी आहे डोंबिवलीतल्या मोने कुटुंबाची. आई, मुलगी आणि वडील, काका असं नऊ जणांचं कुटुंब काश्मीरला सुट्ट्यांचा आनंद घ्यायला गेलेलं. त्यांच्या ट्रिपचा पहिलाच दिवस होता. धर्तीवरचा हा स्वर्ग हेची डोळा पाहणार, अनुभवणार या आनंदात हे कुटुंब असतानाच त्यांचा हा आनंदच दहशतवाद्यांच्या गोळ्यांनी काही क्षणात बेचिराख झाला.
कर लो, फिर इसके बाद मैं करता हूँ.
तिथे आम्ही मिनी स्वित्झर्लंडला होतो.
हाँ, मराठी में कर.
सगळं चांगलं चालत होतं तिथे व्यवस्थित.
हाँ, बस और वायर किस पे?
मग आम्ही निघतच होतो तर तेव्हा शूटिंग अचानक चालू झालेली.
अरे वायर अच्छा.
सगळेच क्लूलेस होते की काय चालू होतं वगैरे. मग नंतर मी बघितलं की मी दोन जणांना बघितलं, हातात बंदूक होती आणि शूटिंग करत होते वगैरे. मग नंतर विचारलं की कोण हिंदू आहे, कोण मुस्लिम आहे म्हणून. मग संजय काकांना पहिले असं त्यांनी हात वरती केला तर त्यांना पहिले गोळी मारली. नंतर हेमंत काकांना मारली. ते विचारायला गेलेले की काय झालं आहे नक्की, तर क्या हुआ है, कुछ हुआ है क्या, हम कुछ नहीं कर रहे, असं हे बोलताच त्यांनाही गोळी मारली. मग माझे बाबाही तिथे गेले. माझे बाबाही बोलले की गोळी नका मारू म्हणून, आम्ही काही नाही करत. तर तिथेच त्यांनाही गोळी मारली माझ्यासमोर. मी काहीच नाही करू शकले आणि तिथे आडवी होती मी तिथे घाबरून. जवळपास पंधरा वीस मिनटं आम्ही तसेच भीतीत होतो घाबरत. मग नंतर ते गेल्यावर आम्ही सगळे पळालो. बाबाला उठवायचे प्रयत्न केले पण बाबा बाबा उठत नव्हता, म्हणजे बाबाला होत नव्हतं उठायला. मग तिथे बोलले की उनको छोड़ो, जिसको गोली लगी उनको छोड़ो, वहाँ आर्मी आएगी उनको लेने, पहले आप उधर से भाग जाओ, अपनी जान बचा लो करके. तो हम सब हम छः जन उधर से भाग रहे थे. असं पाहिजे, कारण हे खूप अनएक्सपेक्टेड होतं. आम्ही नुसतं असं फिरायलाच गेलेलो, पहिलाच दिवस होता आमचा फिरण्याचा. हे बिलकुल पण एक्सपेक्ट नव्हतं केलं आम्ही असं काही होईल. आम्हाला वाटलेलं की काश्मीर सेफ आहे. याच्या आधीही माझे आई बाबा जाऊन आले जम्मू काश्मीरला, मी लहान असताना जाऊन आले आणि हे मी सेकंड टाईम जात होती जम्मू काश्मीरला. तर बिलकुलच आयडिया नव्हती की अशी असं काही होईल. बस गव्हर्मेंट आम्हाला जस्टिस देईल एवढीच अपेक्षा.
या हल्ल्यात आपला सहचर गमावलेल्या अनुष्का मोने यांनी माध्यमांसमोर टाहो फोडत या प्रकरणी सरकारकडे कडक कारवाईची मागणी केली आहे.
आम्ही फिरायला म्हणून गेलो होतो सगळे. आम्ही नऊ तीन फॅमिली होती आमची. आम्ही निघतच होतो पण अचानक तिथे फायरिंग चालू झाली. आम्हाला काहीच सुचलं नाही. त्यांना शिक्षा एवढी झालीच पाहिजे.
सरकारकडे एवढी मागणी.
आणि आमच्या घरातला करता माणूस गेले.
घटना घडली तेव्हा नेमकं काय घडलं याची माहिती प्रसाद सोमण यांनी दिली आहे.
परिस्थिती अशी होती, सगळे टुरिस्ट होते, साधारणतः दोन ते तीन हजार टुरिस्ट त्या ठिकाणी ते फॅमिली लाईफ सोब फॅमिलीसोबत एन्जॉय करत होते आणि असं काही वाटेल असं स्वप्नातसुद्धा वाटलेलं नव्हतं. आणि अचानक गोळीबार झाला. गोळीबार झाल्यानंतर काही इतकं सिरियस असेल असं कोणाला स्वप्नातसुद्धा वाटलेलं नव्हतं. पण गोळीबार झाल्यानंतर दोन जण अचानक समोर आले, हातात रायफल आणि साधारण एक आर्मीचा जसा वेश असतो तसे युनिफॉर्म सगळ्यांच्या अंगावर होते आणि डोक्यावर गोप्रो होता. कदाचित तो कॅमेरा असेल, कदाचित काय असेल माहीत नाही, पण त्यांच्या हातात रायफल होतं. रायफल कदाचित ए के फोर्टी सेवन वगैरे, खूप टफ होतं ते. आणि ते सगळं पाहिल्यानंतर सगळेच नागरिक घाबरले होते, सगळे झुकले होते. घोडेस्वारांना दूर भा दूर नेण्याचा प्रयत्न होता, दूर भगाने की कोशिश थी. अँड त्याच्यानंतर मग एकाने, हेमंत जोशी जे होते, त्यांनी सांगितलं की हे तुम्ही काय करताय, आम्ही तर काहीच केलेलं नाही आहे, प्लीज आम्हाला सोडून द्या, आम्ही काहीच नाही केलं आहे. तर डायरेक्ट हे ऐकल्यानंतर डायरेक्ट त्यांच्या डोक्यात शूट केलं आणि ते लगेचच कोसळले. त्याच्यानंतर त्यांनी सेग्रिगेट करण्याचा प्रयत्न केला हिंदू आणि मुस्लिमांना, की हिंदू एका साईडला व्हा, मुसलमान एका साईडला व्हा. कोणीच टुरिस्टने त्याला प्रतिसाद दिला नाही. आणि त्याच्यानंतर अतुलने म्हटलं की म्हणजे म्हणजे माझी जी बहीण आहे तिच्या मिस्टरांनी म्हटलं की प्लीज आम्हाला सोडून द्या, आम्ही काहीच नाही करणार, आम्ही इथून निघून जाऊ, आम्हाला प्लीज सोडून द्या, आमच्यावर गोळीबार करू नका. तर त्याच्या डायरेक्ट हे हे शब्द ऐकल्यानंतर डायरेक्टच त्याच्या पोटामध्ये गोळीबार केला आणि तो पण धराधरती पडला. त्यानंतर त्यांनी हिंदू मुस्लिमांना परत विचारलं की कोण हिंदू आहे, कोण मुस्लिम आहे. माझे जिजाजी होते, त्यांनी हात वर केला. अचानक हात वर केल्या केल्या त्यांच्या डोक्यात गोळीबार केला. आणि हे सगळे डोळ्यात देखत या सगळ्या लेडीजच्या समोर घडल्यानंतर त्यांची त्या क्षणी काहीच मनस्थिती नव्हती की काय करावं. सगळे जे टू जे घोडेस्वार घोडेस्वारीसाठी आलेले असतात तिथे, जे पर्यटक पर्यटकांना साथ देण्यासाठी आलेले असतात ते घोडेस्वार, जे त्यांना रोजगार वगैरे मिळत असतो, ते सगळे तिथे होते आणि तिथे त्यांना सांगत होते की तुम्ही आता पळा, तुमच्या जीवाला वाचवा, हे सगळे आर्मी जे आहेत खालचे ते त्यांना वाचवतील.
हे जे दहशतवादी आले होते, नेमकं काय म्हणत होते तिकडे?
आणि ह्या शब्दानंतर
काय त्यांनी काही घोषणा दिल्या? तुम्ही मगाशी पण बोलला.
घोषणा वगैरे कोणीच काही दिलेल्या नाही आहेत, घोषणा वगैरे काहीच झालेली नाही आहे. फक्त हिंदू मुस्लिमांना सेग्रिगेट करण्याचा प्रयत्न त्या दोन दहशतवाद्यांनी केला होता. दोन ते चार दहशतवादी जर दोन हजार पर्यटकांना काबूत ठेवण्याचा प्रयत्न करत असेल तर भारताची सुरक्षा व्यवस्था आज कुठवर आहे? आज भारताची पूर्ण जगामध्ये नंबर चारची आर्मी आपण म्हणतो, मग आपली ही सुरक्षा व्यवस्था कुठेतरी कमी पडते का, असं प्रश्नचिन्ह आपल्या सगळ्या नागरिकांसमोर येत असतं.
आता काय मागणी असेल तुमची?
आता मागणी हीच असेल सगळ्याच इंजुअर्ड झालेल्यांची किंवा मृत्युमुखी पडलेल्या नातेवाईकांची, हीच सगळ्यांची मागणी आहे की त्यांना कठोरातली कठोर शिक्षा व्हावी आणि जे मृत्युमुखी पडलेले आहेत त्यांना जे सगळे कर्ते पुरुष आहेत ते सगळ्या कर्त्या पुरुषांसाठी जे काही फॅमिलीसाठी जे काही करता येईल तो प्रयत्न सरकारने निश्चित करावा आणि जॉब किंवा ह्या संदर्भात त्यांना मदत करावी, ही एवढीच माफक अपेक्षा आहे. आणि आज भारत सुरक्षित जर नसेल तर मग प्रश्न येतो की आम्ही हिंदू आहोत म्हणून आमची चूक झाली का, हा प्रश्न नक्कीच प- समोर येतो.
या घटनेवर आपल्या प्रतिक्रिया खाली कमेंट बॉक्समध्ये नोंदवा. पाहत रहा लोकमत. धन्यवाद.